श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल.
शिकार केलेल्या प्राण्याचे मुखवटे किंवा जंगली आबडधोबड लाकडाचे सॅरेमिकच्या वस्तू ठेवू नये. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर पाच सुवासिनींना मानपानाने दूध द्यावे. ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. असं मानले जाते की मुलांना आंघोळीच्या आधी पाण्यात मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही. पती पत्नीत वादविवाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. फरशी पुसताना त्या पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितलेला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. देवाला नेहमी ताजे फुल अर्पण करावे, यामुळे देव प्रसन्न होतात. आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, पूजेचा दुहेरी फायदा होतो. देवाला सुकलेली शेळी, कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवांच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी. फुल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका, मधल्या बोटांचा वापर करावा. करंगळीचा वापर करू नये. चंपा फुलांच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. कमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले अकरा दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकता. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोने एक नारळ ठेवायचे आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी. संकल्प करावा की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नका आणि घरी निघून यावे. ही गोष्ट कोणाला सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त, जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, त्रास कमी होईल. जर अपघाताची भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्यांचे दान करा, तुमची भीती कमी होईल. पण या दोन्ही दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. कधी पण थोडा मोठ्यांना नमस्कार करताना त्यांना विचारून मगच करावा. घरामध्ये खूप मोठ्याने भांडी वाजू देऊ नयेत, यामुळे घरात दोष निर्माण होतो. उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पैसे देणे किंवा घेणे यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहत नाही.
तिन्ही सांजेच्या वेळी दरवाजा लावू नये आणि कचरा काढू नये. घरात लक्ष्मी टिकून राहत नाही. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास चिंता सतावते. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यक्रम आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. तर मित्रांनो, हे होते श्री स्वामी समर्थ यांचे उपयुक्त आणि उपयोगी उपाय. मित्रांनो, हे सर्व उपाय आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा लाभ मिळेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.